त्यांना एकच सांगू इच्छिते की त्यांनी या गोष्टीमध्ये गांभीर्याने लक्ष घेऊन ओबीसी समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि सर्व या जे आमच्या समाजाच्या नेत्यांनी.
सर्व बांधवांना विनंती आहे की
गोपीनाथराव मुंडे साहेबांचा, स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा,
ओबीसी समाजातील सर्व संघटनेचे नेते, पदाधिकारी यांचे सहर्ष स्वागत.
ओबीसीचा बुलंद आवाज.
नंतर स्वर्गीय संतोष देशमुख.
राष्ट्रसंत भगवान बाबा की हम तुम्हारे साथ हैं. उठ ओबीसी जागा हो, आरक्षणाचा धागा हो. उठ संघ.
या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतोय, त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शनं ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहेत. आता माझ्यासमोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहेत, तरुण वर्ग इथं जमा आहे. आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही, आमच्या नेतृत्वानं कुठंही समर्थन केलेलं नाही. खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये, शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी मानणारी आम्ही सगळी माणसं आहोत. परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातनं अपघातानं नेता झाला आणि त्याचा जो चन्ना टन्ना ही जी भाषा होती त्याची भाषा अण्णानं घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन. खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या, जालना जिल्ह्यामधल्या, परभणी जिल्ह्यामधल्या, धाराशिव जिल्ह्यामधल्या, लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होतं. आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो. एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या, एखाद्या सुरेश धसांना, अरे सुरेश धस तुम्ही आमदार झाला राव, तुम्ही ज्यावेळी अंतरवाली सराटीमध्ये गोळीबार झाला, माझ्या पोलीस भगिनींवरती विनयभंग झाला, त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसींची घरं जाळण्यात आली, त्यावेळी बीड जिल्ह्यातला गँग्स ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का? त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का? याचं